नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. ब्लाऊज मागून उचलला जातो ताई, सगळा ब्लाऊज परफेक्ट बसतो पण मागून उचलला जातो, काय करू? या प्रश्नाचं उत्तर घेऊन आज मी आलेली आहे. इथून ब्लाऊज वर उचलला जातो, इथंच येतो ब्लाऊज घातल्यावर, त्याच्यासाठी काय करायचं त्या प्रश्नाचं उत्तर आज मी देणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नक्की. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबल्याशिवाय जाऊ नका, व्हिडिओ स्किप करू नका.
आता मी तुम्हाला सांगते, ब्लाऊजला हा जो मागून वर उचलण्याचा प्रकार असतो तो कशामुळे होतो ते. सगळ्यात पहिली गोष्ट की एका ताईंची कमेंट आलेली मला, त्याच्यासाठी खास हा मी व्हिडिओ करतेय की ताई ब्लाऊज अगदी परफेक्ट सगळीकडे बसतो, फक्त मागच्या साईडनं उचलला जातो. अनेक बायकांचा असा प्रॉब्लेम येतो. अशा वेळेस कारणं सांगते आधी तुम्हाला, मग त्याच्यावरचं सोल्युशन सांगते. साधारण 38-40 वयाच्या पुढच्या बायकांना हा प्रॉब्लेम जास्त होतो, कारण त्यांची छाती ही खाली यायला लागते. वजन ज्या बायकांची अशी मीडियम तब्येत आहे, मीडियम जी असते का नाही, नॉर्मल 38 छातीच्या आधी 36 छातीपर्यंत, 38 छातीपर्यंत, त्या बायकांना हा प्रॉब्लेम तेव्हा येतो जेव्हा ब्लाऊजची उंची कमी असते. जुना ब्लाऊज त्या आत्ता घालायला लागल्या तर त्यांच्या ब्लाऊजला मागून उचलणं हा प्रकार होतो. म्हणजे सगळ्यात पहिलं जे कारण आहे ते म्हणजे एखाद्या स्त्रीची छातीचं वजन जे आहे, जे ब्रेस्टचं वजन जे आहे ते एक्स्ट्राचं होणं. ते वजन जेव्हा एक्स्ट्राचं होतं तेव्हा छाती खालच्या बाजूला आली की हे जे शोल्डर आहे आपलं, हे शोल्डर इथं पाहिजे, हे इथं न येता त्या बाईचं शोल्डर इथं येतं. म्हणजेच ब्लाऊज घातला की तो असा असतो. आधी निरीक्षण करायचं त्या बाईच्या फिगरचं, तिनं अंगात घातलेल्या ब्लाऊजचं, की ते असं आलंय का, शोल्डर माझं इथं दिसतंय. आता माझं सुद्धा वय 45 आहे बरं का, पण अजूनही माझं शोल्डर इथं आहे, पण थोडंसं नाही म्हटलं तरी निसर्गाच्या नियमानं थोडंसं इथं आलंय. जुना ब्लाऊज माझा जो होता, जेव्हा माझी अगदी 30 वगैरे मेजरमेंट होतं, 30, 32, 33, तेव्हाचे ब्लाऊज जर मी आत्ता घालायला गेले, माझं अजूनही मेजरमेंट तेच राहिलंय, पण मला आत्ता सुद्धा तो ब्लाऊज असा थोडासा मागणं उचलला जातो. म्हणजेच वय जसं एक्स्ट्राचं होईल, 40च्या पुढच्या स्त्रीला ब्लाऊज वर उचलणं ही गोष्ट कॉमन असते. दुसरी गोष्ट सांगते, तुम्ही लग्नाच्या आधी होतात 30, लग्नानंतर डिलेव्हरीनंतरचा काही जो काळ असतो, डिलेव्हरीनंतरचा, प्रेग्नन्सीचा आणि डिलेव्हरीनंतरचा काळ, या काळामध्ये स्त्रियांचं शरीर फिगर बदललेली असते. त्या काळामध्ये सुद्धा ब्लाऊज उचलला जाणं ही गोष्ट कॉमन असते, कारण इथला भाग हा बारीक राहिलेला असतो, दंड बारीक राहिलेले असतात, पण फक्त हा जो भाग आहे ब्रेस्टचा हा एक्स्ट्राचा झालेला असतो. अशा वेळेस सुद्धा ब्लाऊजवरनं उचलणं जाणं ही गोष्ट कॉमन आहे. म्हणजेच 40 वयाच्या पुढं आणि एक जो प्रेग्नन्सीचा आणि प्रेग्नन्सीच्या नंतरचा जो डिलेव्हरीचा काळ असतो त्या काळामध्ये या गोष्टी कॉमन आहेत. तुमच्याकडं जर जेव्हा कस्टमर येईल तेव्हा त्या कस्टमरचं माप घेताना तुम्ही त्या बांध्याचा अभ्यास करा, शरीराचं निरीक्षण करायला शिका. आता माझा बांधा आहे, अजून एखादीचा बांधा आहे, थोडासा असा झुकाव आलेला असतो, आपल्याला नकळत हा असा झुकाव दिसला, अशा बायकांना कायम हा प्रॉब्लेम येऊ शकतो. अशासाठी आता काय करायचं ते मी सांगते. ज्या बायकांचं वय एक्स्ट्राचं आहे किंवा खूप हेल्दी आहे, हा भाग खूप हेल्दी आहे त्यामुळं जर खाली येते, त्या कस्टमरला ऑलरेडी आधीच सांगून ठेवायचं की तुमचा प्रॉब्लेम हा ह्याच्यामुळे येतोय. तुमचं शोल्डर बघा म्हणायचं, ताई तुमचं शोल्डर इथं थांबत नाहीये, तुमचं शोल्डर इथं येतंय. हा प्रॉब्लेम आहे, हा बायकांना सांगणं प्रचंड अवघड असतं, कारण ती बाई ॲक्सेप्ट करायला तयार नसती की हा माझ्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे. सांगायचं. आणि ब्लाऊजची उंची तुम्ही जर एक उंचीचं एक माप सांगते तुम्हाला, साधारण 32 छातीपर्यंतचा जर ब्लाऊज असेल तरच 12.5 इंच उंची घ्या. तेव्हा सुद्धा 13 13.5 उंची घेतली तरी चालेल, पण हाईट कमी आहे अशा वेळेस 12.5 ते 13 उंची घ्या. 36 छातीपासून 13.5च उंची घ्या. 36 छातीपासून 13.5च उंची घ्या, छाती जास्त असेल तर. म्हणजे फरक असतो, हा फरक आहे. आणि त्याच्या पुढं 36च्या पुढं म्हणजे 40 छाती आली 14 उंची घ्या. आणि ज्या बायकांचं शोल्डर मापाला आल्यावर इथं आलंय, हे जे शोल्डर इथं, हा शोल्डर म्हणजे कळतंय ना, हा जो भाग आहे हा असा आलाय, अशा बायकांची उंची 1.5 इंच वाढवा. माप घेताना मागं इथंच टेप लावा, जिथून त्यांचं शोल्डर आहे तिथंच टेप लावा आणि त्यांच्या अंगावरच्या ब्लाऊजला नकळत असा ताण द्या. ताण दिल्यानंतर उंची मोजा आणि ब्रा झाकली जावी ह्याच्यासाठी 1.5 इंच. समजा जर तिची उंची 14 असेल ना अंगावरच्या ब्लाऊजची किंवा ज्या ब्लाऊजला तिची उंची कायम 15.5 धरा, 40 छातीपासून हे जर शोल्डर इथं जिथं पाहिजे इथं नसेल तर.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही मुंढा हा जर कमी घेत असाल, आता मुंढा हा डिपेंडंट असतो आपल्या गळ्यावरती, मागच्या गळ्यावरती. मागचा गळा आता हा कमी आहे, ह्या गळ्याला साधारण मी 6.5 मुंढा घेतलाय मागच्या गळ्याला, पण शक्यतो मागचे गळे कमी हे फक्त मुसलमान बायकांच्यात असतात. आपल्याकडं म्हणजे जे आहेत त्यांच्याकडं सगळ्यांचे गळे 10, 11, 9च्या पुढंच असतात. अशांना मुंढा 5.5 इंच घ्या. साधारण 38 छातीपर्यंत कायम मुंढा 5.5 इंचच घ्या, 9 जर गळा आहे तर. 40 छातीला 6 इंच घ्या, 42 छातीला 6 इंच घ्या आणि पुढच्या 44 छातीला पण 6 इंच घ्या, कारण त्या बायकांचे गळे जर डीप असतील तर 6. तुम्ही जर मुंढा कमी घेतलात किंवा इथं जर खूप टाईट धरत असाल अगदीच असं, तर काय होणार, थोडंसं नकळत ब्लाऊज हा किंचित असं असेल ना तर तो कुठून उचलला वगैरे जात नाही. तर आता थोडक्यात 5 गोष्टी तुम्हाला सांगते. ब्लाऊजची उंची घेताना चुकतंय का ते बघा. ब्लाऊजची उंची जर तुम्ही तयार ब्लाऊजवरून घेत असाल तर टेप इथं लावला शोल्डरला, तयार ब्लाऊजचं चाललंय शोल्डरला लावला तर माप घेताना बघा ताण द्यायचा ह्या ब्लाऊजला. तुम्ही असंच घेऊ नका, असं सरळ असं घेतलं तर तुमचं इथं चुकणार. ब्लाऊजला नकळत की म्हणजे ताणूनच माप घ्यायचं. आता ह्या ब्लाऊजची उंची आहे 3.75. कसा घेतला मी, असं नाही माप घेतलेलं, मी असं ताणून माप घेतलेलं आहे. या पद्धतीनं ब्लाऊजचं माप घ्या. अंगावरचं माप घेताना शोल्डर जिथं कुठंही आहे त्या स्त्रीचं तिथपासून ते त्या स्त्रीची ब्राची पट्टी पूर्ण झाकली जाईल एवढं शोल्डर त्या बाईचं उंची शोल्डरपासून पूर्ण तिची ब्राची पट्टी झाकली जाईल एवढं घ्या, कधीच प्रॉब्लेम येणार नाही. ज्या स्त्रीचं शोल्डर इथं आलंय, हे जोड, हा जो जोड आहे हा इथं आलाय, तिची उंची जी काहीही भरेल त्याच्यामध्ये 1.5 इंच वाढवा. साधारण माझ्या हिशोबानं मी सांगते 46 छातीपर्यंत, 46 छातीपर्यंत 15.5 उंची भरपूर होते. चला तर मग आज इथंच थांबते, परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन काहीतरी शिकवण्यासाठी. तरी चॅनलला जायच्या आधी लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. चलो बाय.